जसं आपण अगोदर बघितलेलं आहेच, पहिल्या भागामध्ये आपण मुंशी प्रेमचंद यांच्या तीन कथाबद्दल थोडी माहिती जाणून घेतलेली आहे. त्याच स्वरूपाचा हा देखील भाग असणार आहे आणि यामध्ये आपण करीम खान के जूते आणि ठाकूर का कुवा या दोन गोष्टी आपण बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. करीम खान के जूते या कथेमध्ये कुठल्याही प्रकारचा सोशल मेसेज न देता एक प्रकारची एंटरटेनमेंट किंवा ह्युमरस स्टोरी जी आहे ती ऑथर मुंशी प्रेमचंद यांनी सांगितलेली आहे. ॲक्च्युली याच्यामध्ये एक जवळपास मिडल एज मॅन असतो करीम खान, ज्याची एक वाईफ असते, लहान मुलगा असतो आणि त्याचा व्यवसाय जो असतो किंवा उदरनिर्वाह जो असतो तो रिक्षा चालून किंवा टांगा चालून जो असतो तो त्याचा उदरनिर्वाह कुटुंबाचा करत असतो. मग यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कॅरेक्टर या दोघा तिघांपेक्षा त्याचे जुते असतात, म्हणजे बुटं असतात. त्या करीम खानला त्या बुटांवरती एवढं जास्त प्रेम असतं की एक वेळ तो त्याच्या बायकोशिवाय किंवा उपाशीपोटी राहू शकेल, पण त्याच्या बुटाला नाव जरी कोणी ठेवलं तर ते त्याला बिलकुल पटायचं नाही. असे त्याचे बुटं आणि त्याचे प्रेम, त्या बुटांवरचं प्रेम. मग एकदा असंच होतं की त्याच्या बायकोचा भाऊ जो असतो तो त्याला काहीतरी निमित्त म्हणून नवीन बूट घेऊन देतो. मग त्यावरती करीम खान खुश व्हायच्या ऐवजी खूपच चिडतो. त्याला वाटते की माझ्या एवढ्या चांगल्या आवडत्या बुटांना मी फेकून देऊ आणि तुम्ही आणलेले या खराब नवीन आणि त्यात काहीही राम नसलेल्या बुटांना, काहीही मजा नसलेल्या बुटांना मी घालायला सुरुवात करू? बिलकुल नाही. मग असं करून तो त्याच्याशी भांडतो देखील. मग त्याची बायको त्याला समजवते की इतके वर्ष झाले तुम्ही हे बूट वापरता, खूप खराब झाला आहे, सोल खराब झाला आहे, लेस गेलेला आहेत किंवा ठिकठिकाणी फाटलेला आहे. कित्येक वेळेस तुम्ही चांभाराकडे जाऊन, मोचीकडे जाऊन त्याची दुरुस्ती केली आहे, तो देखील थकला आहे बिलकुल त्याची दुरुस्ती करून करून. तो सांगतोय आता की याच्या पुढे हे जे जुते आहेत किंवा हे बुटं आहेत हे माझ्याकडनं दुरुस्त करणं काही पॉसिबल नाही असं न तरी पण मात्र तो काही करीम खान काही बदलत नाही. तो त्याचे बुटं घालायला सुरुवातच ठेवतो, तो काही बदलत नाही.
मग एक वेळ अशी होते की पुन्हा एकदा बुटं ते युज्युअली ॲज युज्युअली फाटतात. मग ते स्वतः करीम खान जो असतो तो स्वतः त्या चांभाराकडे किंवा मोचीकडे न जाता ते बुटं बायकोतर्फे तिकडे पाठवायचा प्रयत्न करत असतो. मग तिला पण एकदा टेन्शन येतं की अगोदरच चांभार मोची आपल्याकडे येऊन गेलेला आहे थकून हारून, की करीम खानचे किंवा तुमच्या घरचं जर काम माझ्याकडे आलं तर माझे बाकीचे सगळे कस्टमर जे आहेत किंवा बाकीचे सगळे कामं आहेत ते सोडून मला तुमचंच काम करत बसावं लागतं, कारण त्याला वेळ खूप लागतो आणि माझी दिवसभराची मजुरी वगैरे जी आहे ती <laughs> मला काही भेटत नाही फक्त तुमच्या एका कामामुळे. आणि फक्त तुम्ही हा भाभी म्हणून मी तुम्हाला काय करतोय, तुमचं काम करतो. करीम खान जर एकटा असला असता किंवा त्याने जर माझ्याकडे बुटं पाठवले असते तर मी त्याला तोंडावरती नाही म्हटलं असतं. असं या अर्थाचा कन्व्हर्सेशन त्यांचं जिथे होतं झालेलं असतं अगोदर एकदा. मग आता हिला प्रश्न पडतो की आता परत द्यायचं म्हटलं तर अवघड काम आहे. मोची चांभार पण नाराज आणि पती पण नाराज, दिले नाही दिले तरी. मग ती काय करते, लपून टाकते मोचीकडं चांभाराकडं न देता घरामध्येच लपून ठेवते. आणि ते बुटं लपून ठेवताना तो लहान मुलगा जो असतो तो बघतो करीम खानचाच. मग करीम खान एक दोन दिवस वाट बघतो. मग त्याच्या कॉलनीतल्या किंवा बाजूच्या मुलाला सांगतो की तुझ्या भाभीने जे पाठवलेलं आहे बुटं ते घेऊन ये. तर तो म्हणतो की बुटं तर पाठवलेच नाही इतक्यामध्ये. तो म्हणतो असं कसं? मग त्याला थोडंसं वाईट वाटतं, लक्षात येतं की अरे असं तर काही नाही की आपलं बूट जे आहे कुठेतरी हरपले का किंवा काहीतरी असं झालं का. तर त्याला एक दोन दिवस दाना पाणी गोड लागत नाही, चुपचाप बसून राहतो, कामावरती लक्ष लागत नाही, कारण फक्त त्याचे बुटं त्याच्या पायात नसतात. मग असं असताना तो त्याचा मुलगा, लहान मुलगा त्याच्याकडे येतो. मग हा सांगतो की तुला काही माझ्या कामाची गोष्ट जी आहे ती तुला या घरात दिसली का कुठे? तर लहान मुलाला लक्षात ताबडतोब येतं की यांच्या कामाची गोष्ट म्हणजे काय, बाबांच्या फक्त बूटच. आणि ते त्याने <laughs> आईने लपवताना सज्जावरती बघितलं असतं. तर मग तो त्यांना घेऊन जातो आणि इथे आहे बघ तुमच्या कामाची गोष्ट, बघा तुम्ही बघा इथे तुम्हाला सापडली. आणि खरोखरच ते बुटं त्याला भेटतात. तो खूप खुश होतो आणि आपल्या मुलाला चॉकलेटसाठी पैसे वगैरे देतो, खाऊसाठी. असं ते एकंदरीत पुन्हा करीम खानच्या आयुष्यात ते बुटं येतातच आणि त्याची आनंदी प्रवास जो असतो त्या बुटासोबतचा तो सुरू राहतो. मग अचानक असं होतं एक दिवस, म्हणजे ही गोष्ट तसं बघितलं तर खूप सार्कास्टिक, ह्युमरस आणि छान रसशीर पद्धतीने मुंशी प्रेमचंद यांनी लिहून काढलेली आहे. तर पुढे एकदा असं होतं की ते बूट ओले होतात काही कारणामुळे आणि तो वाळू घालायला आपल्या घराच्या सज्जावरती किंवा टेरेसवरती ठेवून देतो. आणि याच्या अगोदर असं झालं असतं की जेव्हा लास्ट टाईम त्या चांबाराकडे मोचीकडे तो हा घेऊन गेलेला असतो बुटं त्याच्याकडे आलेले असतात, तर तो त्याच्यामध्ये एक प्रकारचा सोलमध्ये लाकूड किंवा वजनदार वस्तू त्याच्यामध्ये टाकतो, जेणेकरून ते बुटं फाटणार नाहीत आणि त्याच्याकडे पुन्हा काम येणार नाही किंवा ते घालून घालून त्याचे पाय दुखतील आणि तो पुन्हा बुटं घालणार नाही या पद्धतीने ॲक्च्युली. तर ते ओले झालेले बुटं तो गच्चीवरती ठेवतो. त्याच्या घराच्या बाजूलाच बाहेरच एक म्हातारा माणूस काहीतरी विकत असतो, फळं वगैरे काहीतरी, आणि ते हवेने किंवा कोणाच्या तरी धक्क्याने ते वजनदार झालेले बुटं आता त्या म्हाताऱ्या माणसाच्या डोक्यावरती पडतात आणि सगळा गोंधळ सुरू होतो. तो बेशुद्ध होतो. कोणाला वाटतं की याला कोणीतरी मारलेलंच आहे का मुद्दाम, मागचं काहीतरी भांडण काढून. आणि त्याला एक प्रकारचा धार्मिक जो हे असतो हिंदू मुस्लिम टाईपचा भांडण तिथपर्यंत ते येऊन पोहोचतं. मग आता त्या करीम खानला सिच्युएशन समजते, गांभीर्य समजते की यार आता आपण या गोष्टीत पडायला नाही पाहिजे, कारण सगळेजण ओळखतात की हे बूट तर करीम खानचे आहेत, मग करीम खाननेच मारलं असेल, यांनी मागच्या वेळेस भांडण झालं तेव्हा यांच्या लोकांनी सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला जिवंत सोडणार नाही, किंवा आमच्या लोकांनी त्यांना धमकी दिली होती म्हणून त्या लोकांनी असं केलं असेल, असं तसं. मग पोलीस इन्व्हेस्टिगेशन सुरू असताना त्याला करीम खानला बोलवण्यात येतं. मग असं सगळं झाल्यानंतर बेसिक असं होतं की करीम खानला आता समजतं की आता हे बुटं खूप महागात पडत आहे आपल्याला, कारण तिथे दंड झाला, भांडण झाल्यामुळं आणि सामाजिक सलोखा बिघडवल्यामुळं त्याला दंड इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर किंवा पोलीस ऑफिसर जो आहे पोलीस स्टेशनमध्ये भरायला सांगतो 800-900 रुपये काहीतरी. मग त्याला असं वाटतं की एवढ्या पैशामध्ये मी कमीत कमी 10 नवीन बुटं विकत घेऊ शकलो असतो आणि ह्या त्रास पण नसता झाला मला. मग त्यापेक्षा एकदा काय करू, हे बुटं आपण काय करून गावाच्या बाहेर नेऊन फेकून देऊ. मग तो तसं करतो देखील. <laughs> पण 2-3 दिवसानंतर अगेन पोलीस त्याच्याकडे येतात आणि ते सांगतात त्याला की तुम्हाला पुन्हा पोलीस स्टेशनला यावं लागेल, कारण तुम्ही फेकलेल्या बुटामुळं एक म्हातारा भिकारी जो आहे तो अडकून पडला आणि त्याचा काहीतरी मृत्यू झाला किंवा असं काहीतरी झालं, तर तुम्हाला पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये यावं लागेल. तर शेवटचा जो सीन आहे स्टोरीतला तो करीम खान याच्या चेहऱ्यावरती येतो आणि त्याला समजते की हे बुटा त्यांच्यावरती आपण इतके वर्ष एवढं प्रेम केलं आहे किंवा त्यांनी आपल्याला एवढी साथ दिली आहे आणि आपलं एवढे वर्ष इतके वर्ष सगळं व्यवस्थित आलबेल होतं, आता मात्र तशी गोष्ट नाही राहिलेली आहे. आपल्याला सोडायची जरी इच्छा असेल त्या बुटांना, मात्र ते बुटं परत परत त्याच्याकडं चालतच येत आहेत. या हिशोबाने शेवटी स्टोरीचा एंड होतो. तर खूप छानशी स्टोरी आहे, तुम्हाला देखील आवडली असेल. तुम्हाला हे एपिसोड्स कसे वाटत आहेत ते आम्हाला नक्की कळवा. व्हॉट्सअपवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर नोट करून घ्या, मी सांगतो आहे 8975172145. आणि तुम्ही या पॉडकास्टवरती नवीन असाल त्याला फॉलो देखील करू शकता आणि याचे एपिसोड जर तुम्ही डाउनलोड करून घेतले तर ऑफलाईन देखील तुम्ही हे ऐकू शकता. तर थोडासा ब्रेक घेऊया आणि थोड्या वेळानंतर आपण पुढची स्टोरी बघूया, ठाकूर का कुआ.
ठाकूर का कुवा. आता ही जी स्टोरी आहे मुंशी प्रेमचंद यांची, यातनं एक प्रकारचं सोसायटीचं सामाजिक चित्रण त्यावेळेस केलेलं आहे, ज्याच्यामध्ये बऱ्यापैकी डिस्क्रिमिनेशन आहे किंवा कशा पद्धतीने इवन खाण्यापिण्याच्या गोष्टी पण तेव्हा राहायच्या. तर चला तर मग ही गोष्ट स्टार्ट करूया, बघूया यातनं आपल्याला काही नवीन शिकता येतं का किंवा यातनं काही आपल्याला मेसेज मिळतो का. तर गावात ठाकूर असतो ॲज युज्युअल, सगळा कारभार त्याच्याकडेच असतो गावातला, आणि त्याच्या शेतामध्ये एक विहीर असते आणि तो आरामात त्याच्या हवेलीवरती बसलेला असतो. आणि त्याच्यासमोर मे बी दिवाणजी किंवा मुनीमजी असतात, ते त्याला सांगतात की जे लेबर लोक आहे, मजूर वर्ग आहे, तो काही आता आपल्या शेतामध्ये यायला तयार नाही आहे काम करायला, पण शेतीची कामं भरपूर पडलेली आहेत. तर मग त्यांना काही पैलवान वगैरे पाठवून त्यांना बोलवायचं का जाऊ जोर जबरदस्तीने. तर ठाकूर बोलतात की आता हा जोर जबरदस्तीचा जमाना काही राहिलेला नाही, प्रेमाने जर चार दोन गोष्टी करता आल्या तर करूया, ते मी बघतो काय करायचं तर, पण आपण असं नाही करूया. फक्त तू एक काम कर, तू एक कुंदन नावाचा व्यक्ती आहे त्याला जा आणि त्याला बोलून आण हवेलीवरती. मग मुनीमजी ॲज युज्युअल जे असतात ते त्या कुंदनकडे जातात आणि ते सांगतात त्याला की बा तुला ठाकूरजींनी बोलवलं आहे, ठाकूरनी. आणि गावातले लोक काही मजूर वर्ग शेतावरती येत नाही आहे, मग त्यांची एवढी हिंमत कशी काय झाली, असं तसं त्यांचं संभाषण सुरू असतं. मग त्याच वेळेस त्या मुनिंजीच्या घरामध्ये किंवा घराच्या पाठीमागे एक मेलेलं जनावर असतं, मे बी गाय किंवा पाळीव प्राणी असेल त्यांचा, तो मेलेला असतो, खूप वास वगैरे सुटत असतो. मग असं होतं की समाजातला एक विशिष्ट वर्ग जो असतो त्यांचंच ते काम असतं की ते मेलेलं जनावर वगैरे जे आहे ते उचलून नेऊन घेऊन टाकायचं, किंवा त्याचा काही जर उपयोगी भाग असेल कातडी वगैरे तो करता आला तर तो करायचा. मात्र ती लोकं आता पैसे देऊन पण ठाकूरच्या घरी येत नाहीत. म्हणजे मालक आणि नोकर अशाच प्रकारचा ते संबंध दाखवण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये. तर आता नोकर पैसे देऊन पण मालकाचं काही ऐकत नाही, अशा पद्धतीचं चित्र आपलं त्याच्यामध्ये दिसतं. मग याच्यावरती उपाय म्हणजे काय की आता ठाकूर म्हणतो की जोर जबरदस्ती करून तर काही फायदा नाही. मग तो असं करतो की ते जे मेलेलं जनावर आहे ते त्या कुंदनला बाजूच्या गावातला एका कसायाला बोलून ते तो उचलून घ्यायला नेऊन सांगतो. मात्र त्याच्यानंतर असं होतं की कोणीतरी हे जो लेबर वर्ग असतो, मजूर वर्ग असतो किंवा गरीब वर्ग असतो, गरीब लोक, त्यांचं एक सेपरेट पाण्याचं विहीर असते, तिथूनच त्यांना पाणी घ्यावं लागतं आणि तिथूनच ते घेतात. त्यांना ठाकूरचा इथे प्रवेश नसतो अनलेस अँड अनटिल त्याची परमिशन असेल तर. त्या आणि एकच सोर्स असतो त्यांच्याकडे. श्रीमंत लोकांकडे बऱ्यापैकी घरी एक विहीर असेल, शेतामध्ये असेल, पण गरीब लोकांसाठी 100-200 लोकांसाठी मिळून एकच विहीर आणि त्यातलंच त्यांना पाणी प्यावं लागतं. तर त्याच्यामध्ये कोणतरी एक सडलेलं जनावर आणून टाकतो. मग ते पाणी काही प्यायला होतच नाही, वास येतो, किडे वगैरे असतात त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्येच लेबर वर्गातला, मजूर वर्गातला, गरीब वर्गातला एक फॅमिली असते, ती दाखवली आहे त्याच्यामध्ये, की तो घरातला माणूस जो असतो तो बिमार पडतो आणि त्याला औषध घ्यायचं असते आणि औषध घेण्यासाठी तर पाणी लागतं, पण पाणी तर आता खराब झालं आहे. यांना माहीत देखील असतं की हे कोणी केलं असेल, की आपण शेतावरती जात नाही आहे पैसे घेऊन पण, म्हणून त्यांनीच असं केलं असेल. आणि ठाकूरचा पण ॲक्च्युअल प्लान तसाच असतो की जर यांना पाणीच जर प्यायला मिळालं नाही तर हे आपल्याकडे पाण्यासाठी तरी येतील, आपल्याकडे विहीर आहे म्हणून शेतातल्या, आणि ते आले की आपण त्यांना सांगू की तुम्हाला पाणी मिळेल आणि तुम्ही माझं शेतातलं काम करून घ्या. म्हणजे बदला पण ठाकूरला घेता येईल <laughs> की ज्यांनी सांगितलेलं काम समजा अगोदर त्यांनी ऐकलं नाही आणि त्यातल्या त्यात त्याचं काम पण होऊन जाईल. तर अशा पद्धतीने एका कैचीत अडकवण्याचा प्रयत्न जो श्रीमंत वर्ग करत असतो गरीब वर्गाला, याचं एकदम विदारक चित्रण त्यांनी याच्यामध्ये केलेलं आहे. तर ही देखील एक व्यवस्थिशीर बघण्यालायक शिकण्यासारखी गोष्ट आहे मुंशी प्रेमचंद यांची. तर आता मे बी मला एक अजून गोष्ट आठवली आहे, आपण एक वाटल्यास तर पुन्हा एक ब्रेक घेऊया आणि याच्या पुढची जी एक शेवटची स्टोरी आहे सोने का अंडा, ती लहान मुलांसाठी आहे, ती होपफुली आपण आता रेकॉर्ड करूया आणि ऐकूया. चला तर मग आजच्या भागातली शेवटची स्टोरी सांगूया. ॲक्च्युली हा आजच्या कार्यक्रमाच्या स्वरूपातील स्टोरी ॲड केलेली नव्हती, पण सहज मला बोलता बोलता आठवली म्हणून आपण ही शेअर करतोय. तर सोने का अंडा नावाची गोष्ट जी असते, एक गरीब मुलगी असते इरा नावाची, आणि ती झाडू पोछा वगैरे करून आपल्या फॅमिलीचं बाबा नसल्यामुळे आणि आई एकटी असल्यामुळे ती आपला उदरनिर्वाहाला थोडासा हातभार लावत असते आणि ते एका सोनाराकडे काम करते. तर त्या सोनाराला पण एक मुलगी असते, लाडकी असते ऑब्व्हियसली श्रीमंत असल्यामुळे, आणि तिच्याकडे बाहुली असते, सोन्याचे दागदागिने असतात, इवन बाहुलीसाठी पण असतात आणि तिच्या स्वतःसाठी पण असतात. आणि ती एक प्रकारे जी इरा असते तिला चिडवते. म्हणजे इरा काम करताना बरेचदा आपल्याला दिसतं की झाडू पोछा करते आहे, खराब फाटलेले जुने कपडे आहे, अंगावरती काही सोनं नाणं वगैरे नाही आहे किंवा खोटे नकली दागिने पण नाही आहेत. तर हे करताना तिला इराला असं वाटतं की हे माझ्याकडे पण असायला हवं किंवा हे माझ्याकडे असलं असं किती चांगलं आहे. मग असं करता करता तिला त्या कचऱ्यामध्ये एक सोन्याची नाणं दिसतं, अशर्फी दिसते. मग ती इमानदार असल्यामुळे किंवा चांगल्या स्वभावाची असल्यामुळे ती मालकाकडे, सोनाराकडे घेऊन जाते. मग सोनार खुश होतो, अरे वा, तुझ्या जागी जर दुसरी कोणी असली आणि त्याला जर सापडली असती तर त्यांनी चुपचाप नेऊन विकून पैसे घेऊन त्याचं काहीतरी केलं असतं, तू इमानदार दिसते म्हणून तू माझ्याकडे घेऊन आलीस, तर छान आहे. याच्याऐवजी तुला मी काय करतो, 2, 3, 4 चांदीची नाणं देतो, ही तुझ्या इमानदारीचं बक्षीस. मग ती घरी येते, आईला सांगते. आईला प्रथम तर विश्वास बसत नाही, आईला वाटते हिने काहीतरी चोरी वगैरेच केली आहे का.
कारण लहान मुलं कसं करू शकतात, खोटं बोलू शकतात. ती तिला इराला मारते देखील, पण ती मग ॲक्च्युअल गोष्ट सांगते की नाही, मी माझ्या इमानदारीमुळे हे कमवलेलं आहे. आई खुश होते की आपण जे सांगितलेलं आहे शिकवण वगैरे सगळी ती ही इरा फॉलो करते. मग एक दिवस एक साधू त्याच्याकडे येतात, त्या घराकडे, आणि आई बाहेर गेलेली असते कामाला आणि इरा नेमकीच मला वाटते काम करत असते, काम करून बाहेर बसलेली असते. मग ते साधू बोलतात की मला उपवास सोडायचा किंवा भूक लागली आहे, घरात काही असेल तर मला खायला दे. तर ती सांगते की आम्ही तर ऑलरेडीच गरीब आहे, आमच्याकडे खायला सध्या तर काही नाही आहे, पण माझी आई सांगते की उपाशीपोटी असलेल्या साधूला किंवा साधू आपल्या घरी आला असेल तर त्याला आपण वापस खाली हात पाठवू नये. तर आपण एक काम करूया की आपल्याकडे जे चांदीचे जे काही सोनं नाणं आहे आपल्याला भेटलेलं, हे तुम्ही घ्या आणि चालले जा, म्हणजे मला पुन्हा पापही लागणार नाही आणि तुमचंही काम होऊन जाईल, तुम्ही याच्यातनं अन्न वगैरे विकत घेऊ शकता. पण साधू बोलतो की मी साधू आहे, मी जर धनला पैशाला हात लावला तर माझ्यासाठी पाप आहे, पण मला तुझा स्वभाव आवडला की तुझ्याकडे काहीही नसताना स्वतःसाठी जे तुझ्याकडे असेल ते तू मला दिलंस तर मी तुला एक खुश होऊन एक चमत्कारी मुर्गी देतो, कोंबडी देतो, ही तुझी जिंदगी बदलून टाकेल. असं करून तो एक हात बाजूला करतो आणि जादूसारखं केल्यासारखं लगेच करून त्याच्या हातात ती कोंबडी येते पांढरी. मग तिला मुलीला इराला कळत नाही अगोदर, तिला वाटते हे नॉर्मलच आहे का, पण दुसऱ्या दिवशी ती सकाळी उठते तर बघते ती कोंबडी सोन्याचं अंड दिलेलं असतं तिने. मग ती खुश होते. मग तिला वाटतं या सोन्याच्या अंड्याने आपण काय करू शकतो, नवीन नवीन ड्रेस घालू शकतो, दागदागिने घालू शकतो, घर बांधू शकतो, आईला पैसे देऊ शकतो आणि आपण एक व्यवस्थितशीर चांगली अशी त्या सोनाराची मुलगी जीवन जगते तसं आपण जीवन जगू शकतो असं तिला वाटतं. मग ती कपडे घ्यायला बाजारात जाते, कपडे घेते, भारी जे कपडे बिलकुल आपल्या मालकाच्या मुलीच्या अंगावरती जसे कपडे असतात त्याच्यापेक्षा भारी घेते ती. पण तिला पैसे घेतल्यानंतर दुकानदाराला ती सोन्याचं नाणं देते. मग तो दुकानदार म्हणतो की एक तर चोरीचं असेल हे किंवा हे माझ्या कामाचं नाही, मला पैसे पाहिजेत. मग तिला प्रश्न पडतो की आता काय करायचं. मग तिला बळजबरीने नाही म्हणा, पण तिला तिच्या डोक्यात एकच गोष्ट येते की आता आपण सोनाराकडे मालकाकडे जाऊन हे सोनं काय करू, विकू किंवा गहाण ठेवून यातनं पैसे घेऊ. मग ती तसं करते. मग सोनाराला वाटतं की बा हे तू चोरी तर नाही केलं आहे ना, तर ते सांगते की बा तुम्हाला तर माझा स्वभाव माहीतच आहे अगोदर की मी किती इमानदार आहे, फक्त मला पैसे द्या म्हणजे मी माझे काही काम घराचं करू शकते. मग सोनार बोलतो की ठीक आहे. मग ती सोनाराकडनं पैसे घेते, छान छान कपडे घालते, विकत घेते, घरी पैसे देते आणि आईला सांगत नाही की हे सोनं पैसे कुठून आलं आहे किंवा सोन्याची ही कोंबडी अंड देते हे देखील सांगत नाही. मग ते बघितल्यानंतर सोनाराची मुलगी ऑब्व्हियसली तिला राग येतो की तू माझी बरोबरी करते का, तू माझ्याकडे नोकर असेल तर माझी बरोबरी करते का, नवीन माझ्यापेक्षा भारी कपडे घालते का तू, किंवा माझ्यासारखं सोनं नाणं घालू शकते का, नाही घालू शकत. मग असं या दोघींचं भांडण सुरू असताना सोनार तिथे येतो. मग सोनाराला वाटतं की हिच्याशी जर भांडलो तर ही उद्या आपल्याला सोनं घेऊन, सोन्याचं अंड घेऊन येणार नाही. तर तो आपल्या मुलीला रागवून आतमध्ये पाठवतो आणि इराला सांगतो की तू काय कर, ठीक आहे, तू फक्त काय कर की हे जे सोन्याचं आहे हे डेली जसं सुरुवात तसं आणून देत जा, असं काही करू नको की तू ते सोन्याचं अंड माझ्यापर्यंत येणार नाही, असं काही करू नको. फक्त तू जर एकापेक्षा दोन दोन तीन जर चार अंडे जर एका दिवशी आणले तुला जास्त पैसे मिळतील ना. कारण बेसिकली सोनार जसं लालची असतो श्रीमंत, आणि ही लालची नसते. मात्र हिला आता तो सांगतो की जास्त अंडे आणले तू एका दिवशी तर तुझं घर लवकर होईल, कपडे जास्त तुला घेता येतील, असं तसं करून. मग याच्या मनातली जी ही असते लालचची भावना, ती त्या छोट्या असलेल्या इराच्या मनात देखील येते. आणि मग ती एक गोष्ट विसरून जाते की बाबाजींनी आपल्याला जेव्हा ती कोंबडी दिली तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की ही चमत्कारी कोंबडी आहे, पण लक्षात ठेव, तू तुझा स्वभाव जर बदलला किंवा तुझ्या मनात द्वेष, अहंकार, मत्सर, ईर्ष्या आणि लालच जर आली तर ही कोंबडी लक्षात काय होईल, एकदम नॉर्मल होऊन जाईल, ही काही तुला काही मदत करणार नाही, असं त्यांनी सांगितलेलं असतं. आणि होतच तसं. मग ही घरी येते, त्या कोंबडीला सांगते की मला एक नाही 2 3 4 5 अंडी पाहिजेत, मला आणून दे लगेच, असं करत. पण ऑब्व्हियसली ती काही कोंबडी काय करते, मग ती एक जी अंडा देत असते सोन्याचं तेही बंद करते दुसऱ्या दिवशी. मग ती म्हणते की आता मी तुला मारूनच टाकते. इथपर्यंत तिची मदत जाते. मग तेवढ्यात ते बाबा जे असतात गायब झालेले अगोदर, पांढऱ्या कपड्या घातलेले, पांढरी दाढी मिशी असलेले, लांब केस असलेले, ते लगेच येतात. ते बोलतात की इरा बघ, या पैशामुळे तुझी इमानदारी जी होती ती सोडलीस, तू खोटं बोलायला लागलीस, किंवा अगोदर तू खूप कष्ट करायची, आता कष्ट देखील करत नाही. तुला आयत्या कोंबडीने दिलेल्या अंड्याच्या पैशावरती सगळं आयुष्य पुढे ढकलायचं आहे किंवा काय करायचं आहे, याचा अर्थ तर काय करताय, तू बदलली आहेस, म्हणून मला खूप राग आलेला आहे, ही माझी कोंबडी मी काय करतो वापस घेऊन जातो, परत घेऊन जातो. मग तिला असं वाटतं की हे माझं चूक आहे का, तर मला चांगले कपडे घालावे वाटत असतील, दागदागिने घालावं असं असेल, माझं घर तयार करावं वाटत असेल आईसाठी किंवा आमच्या पुढच्या आयुष्यासाठी, तर त्यात वाईट काय ना. तर ते बोलतात की यात वाईट काहीच नाही, फक्त ते सोन्याचं अंड बघून तुझ्या मनात जी लालच निर्माण झाली किंवा वाढीस लागली, ही काही न संपणारी गोष्ट नाही, ही वाढतच जाईल. आणि याच्यामुळे तू स्वतःला विसरलीस. तू अगोदर एक कष्टकरी मुलगी होतीस आणि त्याच्यातच तू समाधानी होतीस, तर तू आता कष्ट पण करत नाही आणि समाधानी तर बिलकुलच नाही आहे आणि ते राहू पण शकत नाही. मग ती इरा बोलते की हो, मला आता समजलं आहे, माझी चूक समजली आहे, असं बोलते ती. तिला प्रायश्चित्त करायचं असतं किंवा होतं तिला तिच्या मनात. मग बाबा म्हणतात की चल जाऊ दे, जे झालं ते झालं, आता मी तुला काय करते, मी तुला काय करतो, एक आशीर्वाद देतो की तू आयुष्यभर कष्ट करशील, इमानदारीच्या याच्यावरची राहशील आणि सुखी आणि समाधानी राहशील. तर असा एक स्टोरीचा जो एंड आहे छानपैकी फॅन्टसी स्टोरीच्या स्वरूपात मुंशी प्रेमचंद यांनी सांगितलेला आहे की याच्यामध्ये लहान मुलांसाठी चांगली शिकवण आहे की इमानदारी किंवा कष्ट करणं ह्या गोष्टी का महत्त्वाच्या असतात आणि लालच किंवा द्वेष, ईर्ष्या याच्यामुळं काय नुकसान होऊ शकतं याची देखील एक छानशी आपल्याला आयडिया या स्टोरीमध्ये दिसते. तर या स्टोरीसोबतच आपण एंड करूया आजचा एपिसोड. भेटूया लवकरच पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत गुड बाय.